क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्तिसेना जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप. आज या ठिकाणी सर्व आपण सर्व संघटनेच्या वतीने जमलेलो आहोत की 9 तारखेला राहुरी या ठिकाणी, राहुरी तालुक्यामध्ये कनगर गावामध्ये एक पीडित कुटुंबावरती जीवघेणा हल्ला झाला होता. परंतु त्या जे आरोपी आहेत त्यांना अद्यापपर्यंत फक्त 2च आरोपी अटक केलेले आहेत आणि संपूर्ण आरोपी 8 ते 10 लोक आहेत. म्हणून आमच्या संपूर्ण संघटनेच्या वतीने व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने हे संपूर्ण पीडित कुटुंब आज या नगर या ठिकाणी आलेलं आहे. तर आम्ही SP साहेबांना, राकेशजी ओला साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पण सांगितलं की आम्ही लवकरात लवकर आरोपी अटक करू. जर लवकरात लवकर आरोपी अटक झाले नाही तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने 19 तारखेला SP ऑफिसच्या समोर धरणे धरू आंदोलन करणार आहोत.
मी संजय चांदणे, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष अहमदनगर. राहुरी तालुक्यातील कनगर या गावामध्ये मातंग समाजाच्या लाहोंडे कुटुंबाला गावातीलच काही गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केला. त्या कुटुंबावर जागेच्या शेतीच्या वादावरून जीवघेणा हल्ला केला. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु आजपर्यंत कोणत्याही आरोपीला अटक झाली नाही. एक आरोपी अटक झाला आहे, तोही त्याला दाखवलंय, फक्त अटक झालेला आहे, पण तो अक्षरशः हॉस्पिटलमध्ये 5 स्टार सुविधा घेऊन तो राहत आहे. याला पाठिंबा कोणाचा आहे? आमचं असं म्हणणं आहे की सर्व आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी आणि जे आरोपींना पाठीशी घालण्यात यावी, अन्यथा आम्ही दलित महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याच विषय घेऊन धरणे आंदोलन केलेलं आहे. तरी लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे.
राहुरी तालुक्यामध्ये जे महिलेवर घटना घडली, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वे काय म्हणतात, आमच्या लाडक्या बहिणी. अहो, तुमच्या लाडक्या बहिणीवर रक्ताच्या थारोळ्यात बहिणींना पडत्यात, तर तुम्हाला त्या टायमाला का आठवण होत नाही बहिणींची? का नुसते मतदानापुरतं बहिणीची आठवण करता? ही कुठली पद्धत आहे आणि कुठलं सरकार आहे? मातंग समाजावर होता होईन तेवढ्या प्रत्येक ठिकाणी अन्याय होऊन राहिले. का की मातंग समाज इमानदार आहे, पक्ष धरून चालतो, सरकार पाडितो बी आणि सरकार बचवितो बी. याची आठवण ठेवा मुख्यमंत्र्यांनो. तिन्हींना आठवण करून सांगतो की माझी बहीण रक्ताच्या थारोळ्यात नांदलेल्या पडलेले असताना तुमचे काय डोळे गेलेत का? तुम्हाला व्हिडिओ दिसत नाही का? तुम्हाला बातमी कळायला नाही का? तुम्ही डिपार्टमेंटला काय सांगितलं खाली? तुमच्या हातात डिपार्टमेंट आहे, कोणावर कारवाई करायची कोणावर नाही करायची. ते बिचारी फक्त लेकरा बाळा करते आणि नोकऱ्या करते डिपार्टमेंट. की आम्ही बी लक्ष धरतो की कोण बहिणीचा भाव आहे आणि कोण दुश्मन आहे हे आम्ही ओळखून घेतलेलं आहे. आता
राहुरी तालुक्यात 9 तारखेला जी मातंग समाजावर हल्ला झाला हे खूप निंदनीय आणि अपमानास्पद घटना घडलेली आहे. त्यासाठी आम्ही अहमदनगर शहरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन आणि धरणा आंदोलनाकरिता आलो होतो. तसंच आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन सकल मातंग समाजावर झालेला अन्याय हा अत्यंत निंदनीय आहे व आरोपीला कुणीतरी पाठीशी घालते, त्यामुळे सदर आरोपी हे मोकाट आणि चांगले स्टेटमेंट घेऊन शहराच्या ठिकाणी फिरत आहेत. त्यामुळे आमचे SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना व सगळ्यांना अशी विनंती आहे की येत्या 2 दिवसात जर सर्व आरोपी अटक नाही झाले तर सकल मातंग समाज हा रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करील. या आंदोलनाची काही जे काय होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील. शासनाने आमचा समाज हा प्रामाणिक आहे, तेवढा आक्रमक बी आहे. ज्यावेळेस आमची आक्रमकता होईल त्यावेळेस काही होऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना कठोर कठोर शिक्षा होईल याची दक्षता घ्यावी.
शाहू फुले आंबेडकर साठे कराम या संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष असून मातंग समाजावर अनेक अन्याय अत्याचार होतात, त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व आज सकल समाजाच्या वतीने व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने माननीय जिल्हा अधीक्षक ओलासाहेब, पोलीस अधीक्षक जिल्हा अधीक्षक ओलासाहेब यांना भेटलो. यांना त्या घटनेची माहिती दिली, त्यांना तर माहिती होतीच, पण ह्या गुन्ह्यातील आरोपी अजूनही फरार आहेत, मोकाट आहेत आणि त्या परिवाराला धमक्या देत आहेत. तरी आम्ही ओला साहेबांना विनंती केली की जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करावी. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी त्यांच्या स्तरीने वरती फोन वगैरे करून पुढील कारवाई लवकरच करतो असं आम्हाला आश्वासन दिलंय. तरी आणि आश्वासन दिलं असताना जर त्यांना या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला नाही तरी आम्ही सकल मातंग समाज
माझं नाव आदेश लावंडे, मी राहणार कणगर गावातला. आमच्या घरी आमच्या महिलांवर जे हल्ला झाला ते महिलांवर वस्त्रांनी वार केले. माझी चुलती होती ती, त्यांच्यावर वस्त्रांनी वार केले आणि त्यांचं संगीता लावंडे.
काय नाव त्यांचं ज्यांच्यावर वार झालं त्यांचं? किती लोक आले होते मारायला?
मारायला टोटल 7-8 जण आले होते, काही बाहेरचे होते आणि त्याच्यातले 2 जण, एक आदिवासी समाजाचा होता आणि एक गोसावी समाजाचा होता.
कशामुळे मारलं काय काय?
आणि ते भांडणं ते म्हणजे जातीवर आपलं जागेच्या व्यवहारावरून आणि त्यांचं असं म्हणणं की तुमची जागा आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला जागा करू द्या, तुमचं शेत जमीन तुम्हाला करू देणार नाही, असं तसं धमक्या देणार, हे परत जातीवरून बोलणार. ते मारहाण त्यांनी आमच्या त्या चुलतीवर वस्त्राने वार केले.
कशाने मारलं? मारायचं काय?
परत त्यांनी जे आदिवासी समाजाचे नांदूरवरून जे पोरं बोलवले होते त्यांनी त्यांच्या हातामध्ये हत्यारं, रॉड असे कोयते ते घेऊन दहशत निर्माण केली. आमच्या घरच्यांना धमकावलं.
आमच्या चुलतीने विरोध केल्यामुळं मारलं.
आमच्या चुलतीने त्या गोष्टीला विरोध केला. आमच्या म्हणजे चुलतीवर, चुलती आमच्या दोन चुलते होत्या, त्यांच्यावर छेडछाड करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि त्या गोष्टीला विरोध करताना त्यांनी आमच्या चुलतीवर वस्त्राने वार केले हातावर.